Subscribe करा इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम या चॅनेलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा नवनवीन ज्ञान मिळवण्यासाठी. Hello dear students, I am Aruna. Today we are going to learn Standard 2 English textbook, page number 36. Okay, open your English textbook, page number 36. Very good. काय आहे रे पान नंबर 33 वर? आज आपण इयत्ता दुसरी इंग्रजी पाठ्यपुस्तकातील पान नंबर 36 बघणार आहोत. 3.3 Let us speak. Okay, चला पुन्हा एकदा आपल्याला स्पीक करायचं आहे, बोलायचं आहे, इंग्रजी बोलायला शिकायचं आहे. मी नेहमीच इंग्रजी तासाला तुम्हाला सांगत असते. आपण ऍक्टिव्हिटी नंबर ए पाहूया. काय आहे, काय आहे activity number A? Listen, repeat and enact. Listen ऐका, रिपीट पाठोपाठ म्हणा, अँड म्हणजे आणि, इनॅक्ट म्हणजे अभिनय करा. ऐका, पुन्हा म्हणा व अभिनय करा. पहा इथे दोन्ही इमोजी त्याच पद्धतीनं आपल्याला सांगत आहे. काय आहे रे? At the stationery shop. Stationery ज्या ठिकाणी शालेय उपयोगी वस्तू मिळतात अशा दुकानाला स्टेशनरी असं म्हणतात. शॉप म्हणजे दुकान, शालेय वस्तू मिळणारं दुकान. या संवादामध्ये अहमद आणि दुकानदार याचा संवाद दाखवलेला आहे. आपण तो वाचायचा आहे, शिकायचा आहे. सअभिनय हा संवाद आपण आपल्या मित्रांबरोबर किंवा पालकांसमवेत करायचा आहे आणि इंग्रजी बोलण्याची गोडी वाढवायची आहे, आपला आत्मविश्वास वाढवायचा आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला हा अख्खा पॅराग्राफ वाचून दाखवतेय. तुम्ही तुमचं बोट ठेवायचंय आणि हा वाचायला सुद्धा शिकायचा आहे. At the stationery shop. Ahmad, Kaka, I want a set of crayons. Do you have it? Shopkeeper says, yes, I do. Ahmad says, how many colors are there in a set? Shopkeeper says, 12.
Ahmad says, "How much does it cost?" Shopkeeper says, 20 rupees. Ahmad says, "Please give me one set." Shopkeeper says, "Here it is." Ahmad said, "Thank you. Here is your money." Shopkeeper says, "Thank you. Visit again." अत्यंत सोपा असा हा संवाद आहे. अहमदला क्रेयॉन्स म्हणजे रंगीत खडूंचा संच हवा आहे. तो दुकानदाराला विचारतोय. पाहूया ओळीना आपण अर्थ. अहमद काय म्हणतोय? काका, I want a set of crayons. Do you have it? काका, मला एक रंगीत खडूंचा संच पाहिजे, तुमच्याकडे मिळतो का? शॉपकीपर काय म्हणतात पहा. Yes, I do. होय, आमच्याकडे आहे. अहमद काय म्हणतो मग त्याच्यावर? How many colours are there in a set? एका संचात किती रंग आहेत? शॉपकीपर उत्तर देतोय, 12. 12 म्हणजे 12. मग अहमद काय विचारतो? How much does it cost? त्याची किंमत किती असते? मग शॉपकीपर उत्तर देतात, 20 रुपीज. 20 म्हणजे 20, 20 रुपये. अहमद काय प्रश्न विचारतो बघा. Please give me one set. तो काय म्हणतो मग? कृपया मला एक संच द्या. शॉपकीपर याच्यावर काय म्हणतो आपण बघूया. अहमद काय म्हणतोय मग बघा. Please give me one set. कृपया मला एक संच द्या. मग शॉपकीपर काय म्हणतो? Here it is. हा घे. मग अहमद काय म्हणतो? Thank you, आभारी आहे. Here is your money. हे तुमचे पैसे घ्या. शॉपकीपर काय म्हणतो? Thank you, visit again. धन्यवाद, पुन्हा ये. छान आहे की नाही? चला परत एकदा आपण सगळा संवाद वाचूया. तुम्ही माझ्या पाठोपाठ म्हणा, म्हणजे तुमचाही सराव होईल. आणि अशा प्रकारचा छोट्या संवादाची अभिनयासह घरामध्ये सराव करा. ओके. अहमद, काका, I want a set of crayons. Do you have it? Shopkeeper, yes, I do.
Ahmad, how many colors are there in a set? Shopkeeper, 12. Ahmad, how much does it cost? Shopkeeper, 20 rupees. Ahmad, please give me one set. Shopkeeper, here it is. Ahmad, thank you. Here is your money. Shopkeeper, thank you. Visit again. छान आहे ना? Very good. जमलं सगळ्यांना? Very good. सगळ्यांनी प्रॅक्टिस करायची आहे. आता ऍक्टिव्हिटी नंबर बी पाहूया. Let us play a game in pairs. Play म्हणजे खेळणे. काय खेळायचंय? गेम खेळायचा आहे, एक खेळ खेळायचा आहे. कसा खेळायचा आहे? इन पेअर्स म्हणजे जोड्या करून आपल्याला खेळ खेळायचा आहे. ठीक आहे, जोड्या करायच्या आहेत आणि संवादामध्ये जसं दाखवलंय त्या पद्धतीनं एखाद्या वस्तूचं नाव आपल्याला अंदाजे सांगायचं आहे आणि त्याच्यावर खेळ खेळायचा आहे. ज्याला अंदाज करायचा आहे त्यांना अंदाज करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रश्न विचारायचा आहे, तर दुसऱ्यांना येस नो करायचं आणि मनात धरलेली वस्तू ही पुढच्यांना ओळखायची आहे. अशा प्रकारचा हा खेळ आहे. खेळाचं नाव आहे What am I thinking of. काय आहे? What am I thinking of. मी काय विचार करतोय त्या गोष्टीचं नाव तुम्हाला सांगायचंय, ते ओळखायचं आहे तुम्हाला. असं या खेळाचं नाव आहे What am I thinking of. Okay, you may ask questions beginning with is it, do you, do we, and I will answer with only yes or no. ठीक आहे, तुम्ही मला प्रश्न विचारू शकता, आहे की नाही? प्रश्न विचारताना कसे विचारायचे तुम्हाला? Is it, do you, do we, and I will answer with only yes or no. मी कोणत्या तरी गोष्टीचा विचार करतोय तर तुम्ही ओळखायचं आहे, त्यासाठी प्रश्न विचारायचे आहेत. ओके, चला अभय काय म्हणतोय बघूया. अभय आणि भूषण ही दोन मुलं आहेत या ठिकाणी बोलतायत. अभय काय म्हणतोय बघा. What am I thinking of? Try to guess. मी कोणत्या गोष्टीचा विचार करत आहे ओळखण्याचा प्रयत्न कर. मग भूषण काय म्हणतोय? Can you give me a clue?
तू मला काही सुगावा देशील का, काही क्ल्यू देशील का, आयडिया देशील का ओळखण्यासाठी? मग अभय काय म्हणतोय बघा, Yes, you may ask me questions. तू मला प्रश्न विचारू शकतोस. होय, तू मला प्रश्न विचारू शकतोस. भूषण काय म्हणतो? Okay, is it red? ठीक आहे, ते लाल आहे का? अभय काय म्हणतो? Yes, it is red. अभय काय म्हणतो? हो, ते लाल रंगाचे आहे. भूषण काय म्हणतो? Do we eat it? मग काय आपण ते खातो का? मग तो काय म्हणतो अभय? Yes, we eat it. होय, आपण ते खातो. आता लाल रंगाचे आपण ते खातोय म्हटल्यावर आणखीन भूषण प्रश्न विचारतो, Is it sweet? ते गोड असते का? स्वीट म्हणजे काय? गोड. गोड असते का? मग अभय काय म्हणतो? येस. बघा, प्रश्न विचारायचे अंदाजे त्या गोष्टीला अनुसरून तसा हा प्रश्न विचारतोय. अभयनं उत्तर दिलंय येस. मग भूषण विचार करतो, ते लाल रंगाचे, ते आपण खातो, ते गोड आहे, म्हणजे ते काय असेल? मग तो विचारतो, म्हणतो बघा, Is it an apple? ते सफरचंद आहे का? तसा अभय काय म्हणतो? या किंवा ये. You guessed it right. होय, तू बरोबर ओळखलेले आहे. भूषण काय म्हणतो? Let's play again. आपण पुन्हा खेळूया. छान आहे ना हा गेम? अशा प्रकारचा गेम सुद्धा तुम्ही खेळायचा आहे. वेगळ्या वस्तूंचा मनामध्ये विचार करायचा आहे आणि पुढच्या जोडीदारानं ते ओळखायचं आहे. असा सुंदर असा आपण हा पेअर्स मधला खेळ खेळला तर आणखीन आपल्या इंग्रजीच्या शब्दसंपत्तीमध्ये वाढ होणार आहे, स्पीक करण्याच्या क्षमतेमध्ये वाढ होणार आहे, इंग्रजीची भीती सुद्धा दूर होणार आहे. आपण पुन्हा एकदा अभय आणि भूषणचे जो संवाद आहे तो वाचूया. तुम्ही सुद्धा माझ्या पाठोपाठ म्हणणार आहात. चला, रेडी? अभय, सगळ्यांनी बोट ठेवा. अभय, What am I thinking of? Try to guess. Guess म्हणजे विचार करणे. Okay. Bhushan says, Can you give me a clue? Abhay, yes, you may ask me questions. Bhushan, okay. Is it red? Abhay, yes, it is red. Bhushan, do we eat it? Abhay, yes, we eat it. Bhushan, is it sweet? Abhay, yes. Bhushan, is it an apple?
Abhay, yeah, you guessed it right. Bhushan, let's play again. अशा प्रकारे अनेक वस्तू गेस करून तुम्ही हा खेळ खेळू शकता. ओके, मला वाटतं तुम्हाला सर्वांना 3.3 let us speak हा पाठ निश्चितच समजलेला आहे. Okay, I hope all of you enjoy this lesson. इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम हे चॅनेल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि छान छान कमेंट सुद्धा द्या. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन पाठासह. तोपर्यंत बाय बाय, सी you.